केवढं साहित्य आहे बघा. म्हणजे छोट्याशा त्याही आहेत, पण त्यावर बरंचसं, कारण रिकामं दिसलं की आपलं ठेवून होतं, आपलंही असू देत घरातल्यांचं असू दे, रिकामं दिसलं म्हटलं की तिथं काही ना काय आपण ठेवत जातो, तोपर्यंत असू देत म्हणून ठेवतो, पण ते तिथेच पडतं आणि जेव्हा कधी पुन्हा काढू तेव्हाच ते तिथलं मग निघतं, असं होतं. त्यामुळे असं अधेमध्ये अधेमध्ये काढावं लागतं की जेणेकरून साहित्यही निघतं. त्या औषधांच्या बाटल्या दिसत होत्या ना मधल्या ह्याच्यावर, तर त्या जवळजवळ हॉलमधून दुसऱ्या खोलीतून आत्ता या या खोलीत आल्यात, म्हणजे तीन खोलींचा प्रवास केले तिने. त्यातले एक रिकामी ती टाकायचे आणि बाकीचे थोडंसं होतं एका ह्याच्यात, ते ठेवलं डेट बघून. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आता काय केलं, त्यावरच आधी सगळं काढून घेतलं, जे ठेवायचं आहे ना पुन्हा त्यावर, तर ते तिथे खाली टेबलवर ठेवलं आणि बाकीचं जे आहे की बाबा जादाचं जे काय आपण उचलून ठेवतोय, हे आता ठेवेन नंतर ठेवेन असं करून ठेवलेलं असतं किंवा बाकीच्यानी काहीतरी ठेवलेलं असतं, पिन असते काय असतं, तर ते सगळं बाकीचं काढून घेतलं आणि आधी स्वच्छ करून घेते. यापूर्वी आपले दोन व्हिडिओ आले, त्यात पण मी स्वच्छतेचं शेअर केलेलं आहे. इकडचं तर हे रॅक दिसते ते, आणि ओट्याजवळचं जे काय म्हणजे आपण चटणी मिठाच्या वगैरे डाळीच्या जे काय बॉटल ठेवतो तर ते पण स्वच्छ करून घेतलेलं, ओटा स्वच्छ करून घेतलेला, ते सगळं शेअर केलेलं आहे. आणि हे त्याच्या दुसऱ्या दिवशी आहे. आज पाऊस बऱ्यापैकी थांबलेला आहे, म्हणजे ज्या दिवशी करते त्या दिवशीच आहे, कारण थोडीशी पावसाने विश्रांती घेतली आहे. जाऊन यायचं होतं पण हे राहिलं की पुन्हा राहणार, म्हटलं हे करूया आणि मग नंतर बाहेर जायचं बघूया. याला तर वेळ लागणार नाही जास्त, इथलं करून आणि दुसरीकडचं एखादं काढता येणार. ओट्याखालचं पण काढायचं राहिले ते काढावं असं म्हणते, कारण ते डब्यांचं रॅक आहे ना त्याला जरासा वेळ लागतो, किंवा ओट्याच्या तिथलं घासायचं वगैरे असेल तर वेळ लागतो, नुसतं पुसून ठेवायचं असेल तर वेळ लागत नाही. आता इथे पण पुसूनच ठेवणार आहे फक्त, कारण इथे धूळ आहे फक्त, चिकट वगैरे असं काही नाही, पण धूळ जे काय वाहनं वगैरे जातात ना आपल्या रस्त्यावर म्हणजे आपल्या घराच्या तिथून, तर त्यामुळे उडलेली जी काय धूळ आहे तर त्यामुळे सगळं हे झालेलं आहे, तर ते सगळं स्वच्छ करून घेते. ह्या भांड्यांवर पण थोडीफार धूळ अशी येते, कारण आपण रोजचा काय मिक्सर वापरलाच जातो असं काय नाही, किंवा प्रत्येक भांडं वापरलं जातं असं काय नाही, कधी एखादं लागतं किंवा एखाद्या वेळेला दुसरं लागतं आणि त्यामुळे ह्यावर पण धूळच असते. ते फुलांचे वगैरे होते ते म्हटलं धुवून ठेवूया, फ्लॉवर पॉट्स आहेत ते तिकडेच ठेवले आणि टेबलही पुसून घेतलं, कारण त्यावर पडलेली धूळ कारण तिथेच पुसून घेतलेलं. कॅलेंडरच्या पाठीमागे वगैरे पण कॅलेंडर वगैरे असं काय आपण अडकवलेलं असलं तर ते पण काढून ना पुसून घेतलं की बरं पडतं. फ्लॉवर पॉट वगैरे ते सगळं सुकलं, फुलं वगैरे त्यातली, की मग ते ठेवेन. ते तसंच छानपैकी स्वच्छ करून घेतलं. आता हे ओट्याखालचं जे आहे ना डबे वगैरे आपण ठेवतो तर त्यात पण बरंचसं काहीतरी हे होत राहतं, इकडे तिकडे बदल असे सगळे होत जातात.
आता ओट्याच्या म्हणजे ओट्याच्या पुढे जे डबे ठेवतो त्याच्या पाठीमागे जे साहित्य असतं ते काही जास्त लागत नाही, तरी पण त्यावर धूळ वगैरे येत राहते. हे डबे वगैरे ना काल ते काढलेले तर ते इथे ठेवलेत. आता ते ड्रममध्ये टाकून ठेवते सगळे. ड्रम एक ठेवलेले ना तर त्या ड्रममध्ये सगळे टाकून ठेवते. जे काही जास्तीचं आहे ना ते ड्रममध्ये टाकून ठेवेन. आणि सगळं किती साहित्य राहतं बघा ओट्याच्या पाठीमागे, कितीतरी म्हणजे डब्यांच्या पाठीमागे बरंचसं साहित्य राहतं. हे मध्ये मध्ये काढले कसं होतं, काय काढायचं आहे किंवा म्हणजे जादाचं काय साहित्य असेल तर ते काढून ठेवता येतं. आणि हे असं साहित्य काढता काढताच काय ना काय मिळतं. आता ही बाटली बघा, ती शोधत होते ना तेव्हा मिळाली नाही आणि त्याचं टोपणही नाही आहे, तर तिला म्हटलं ती टाकूनच दे. असं मग काहीतरी जादाचं वगैरे असतं ना ते त्याच वेळेला लक्षात येतं. ठेवून देतो आपण, असू दे टोपण मिळेल किंवा नंतर लागेल याने ठेवलेलं असतं काहीतरी. आणि मोठ्या वस्तूंपेक्षा लहान वस्तूंची जास्त गर्दी असते, बारीक बारीक आपण ठेवून देतो लागेल लागेल म्हणून, पण ते मग वेळेवर काढलं तर मग बरं पडतं. आणि यामध्ये कसं होतं, मी पेपर घालते, न्यूजपेपर जो असतो ना वर्तमानपत्र, तर ते घालते, तर त्यावर पण धूळ असल्यासारखी होते. आठ दिवसातून बदला का पंधरा दिवसातून, आत्ता मी घातला आहे पण एक चार दिवसात पुन्हा त्याचा कलर बदलून जातो, इतकी धूळ असते. मग एक आठ दिवसातून निदान पंधरा दिवसातून तरी ते बदलून घ्यावंच लागतं. आणि आपल्याला पण छान वाटतं, स्वच्छ स्वच्छ असं छान वाटतं. तर झाडणीने वगैरे ना तिथलं सगळं झाडून घेते, कारण कोळिष्टकं म्हणा काय म्हणा कोपऱ्यातनी वगैरे अशा वरच्या बाजूला झालेली असतात, तर ते सगळं झाडून घेते. पेपर घातल्यामुळे काय होतं, खालच्या फरशीवर धूळ राहत नाही, पेपरवर धूळ राहते. त्यामुळे जे काय कोळिष्टकं आहे तेवढं काढून झाडून घेते. त्यामुळे जास्त काय हे करावं लागणार, नुसतं पाणी मारलं यावर आणि पुसून घेतलं की बास होईल. आणि एक एक कप्पा काढून घेणार आहे, म्हणजे आता वरचा कप्पा काढते ना, वरचा कप्पा झाला कंप्लीट की मग खालचा कप्पा काढून घेणार. आणि खालच्या कप्प्यात काय फक्त डबे वगैरे असतं, मोठंच साहित्य आहे. खालच्या कप्प्यातलं नंतर काय करणार तर काय होणार, खोली छोटीशी आहे अगदी, आणि मग तो ते डबेही काढले की सगळंच हे होऊन जाईल, डब्यानेच खोली भरून जाईल, खोली भरल्यासारखी होईल. आणि इकडून तिकडून माणसं आता घरात म्हटल्यावर इकडून तिकडून करतातच असं होतं. त्यापेक्षा एक कप्पा नेहमीच असं करते, एक कप्पा काढते लावते, नाहीतर मग त्या मधल्या खोलीत मग ढकलून ठेवते, नाहीतर मग काढायचंच झालं जर सगळं तर बहुतेक वेळेला असंच करते. कारण जेवण आवरल्यावर बाकीची पण सगळी निवांत झालेली असतात. जेवण म्हणजे फक्त जेवण करून ठेवलेलं आहे, बाकीची सगळी कोणतरी इकडं तिकडं आपलं काहीतरी काम करण्याच्या ह्याच्यात असतात, त्या वेळात काढते. त्यामुळे हे आता पाणी मारून ठेवले फरशीवर, झाडून घेतलं, पाणी मारून ते पुसून घेतलं. आता सुकेपर्यंत हे सगळे पुसून घेते आणि मग मी पेपर घालून त्यात ठेवून देईन सगळं साहित्य. असा हात जरी फिरवला ना तरी बरं पडतं, कारण धूळच असते, बाकी काय नसतं. कारण पाठीमागचं साहित्य काही जास्त लागत नाही, जे डबे पुढे असतात त्याच्या पाठीमागे जे काही साहित्य असते ते काही जास्त लागत नाही, पण धूळ थोडीफार असते ना काय होते, आणि मग काहीतरी लागलं तर आपल्या धुळीला हात लागतो त्या. आणि मला आधी धुळीची ॲलर्जी आहे, त्यामुळे धूळ मी बहुतेक वेळा धूळ पुसून ठेवायचा प्रयत्न करत असते. काही डबे फक्त आहेत ना जे कापडाने नुसतं अगदी झटकलं तरी होतं, पण काही डबे असे आहेत ना की थोडंसं असं धूळ की जे आपण वापरतो त्यावर जरा असा स्प्रे मारणार, कारण आपण नेहमी काढत असतो, आठवड्यातून म्हणा पंधरा दिवसातून म्हणा काढणं होतं आपलं. किंवा डबा रिकामा झाला तर तो तेव्हा आपण घासतोच, असं पण होतं ना.
एवढं जरी असं पुसून वगैरे ठेवलं तरी छान स्वच्छ वाटायला लागतं, आपल्याला घरात मस्त वाटायला लागतं. कारण काय होतं, वस्तू इकडे तिकडे हलवल्या किंवा धूळ वगैरे झटकली की जी काही घरात नकारात्मकता असते, जी काही निगेटिव्हिटी असते ती बाहेर जाते आणि घरात पॉझिटिव्हिटी निर्माण होते, आपल्याला छान वाटायला लागतं. कधी बघा आपण जे काय साठवून ठेवलं एखाद्या वेळेला तर ते अगदी घरात हे असल्यासारखं वाटतं, पण तेच सगळं काढून स्वच्छ असेल तर घरात पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं, म्हणजे सकारात्मक लहरी फिरायला लागतात घरात. मग आपल्याला वाटत असतं की आज मला छान वाटतंय, तर अशामुळेच की बाबा जे काय ते काढून जे टाकायचं ते आपण काढून टाकतो आणि स्वच्छ असं सगळं ठेवायला लागलं की अगदी स्वयंपाक खोलीपासून पुढच्या खोलीपर्यंत अगदी आपलं जे काय अंगण असेल, छोटं मोठं असू देत, ते अगदी स्वच्छ ठेवलं की आपल्यालाही बरं वाटतं. बरंचसं साहित्य लागतं बघा, म्हणजे तुरटीपासून सगळं लागतं, तर ते वेगवेगळं असं ठेवलेलं आहे मी. छोटे मोठे डबे असं सगळं लागत असतं आपल्याला संसाराला. ते जसं लागतं तसं ते ठेवावं पण लागतं. घरात वस्तू फक्त असून चालत नाही किंवा फक्त वापरून चालत नाही, तर त्या तशा ठेवायलाही लागतात की बाबा स्वच्छ करायच्या वेळेला स्वच्छ करून ठेवायला लागतात. निदान पुसून तरी असं ठेवलं तरी कितीतरी फरक पडतो. आपल्या मनालासुद्धा चांगलं वाटत असतं आणि घरातसुद्धा एक आपल्याला पॉझिटिव्हिटी असल्यासारखी वाटते. तर ह्या डब्याला पेपर लावलेला आहे ना, त्यामुळे नुसतं कापड मी वरून फिरवून घेतलं आणि खालच्या बाजून जरासं पुसून घेते. थोडेसे डाग वाटत आहेत म्हणून म्हटलं थोडंसं आपण पुसून घ्यावं. तर हर्षदाच पण इकडे तिकडे चालले बघा, काही ना काही करत असते ती, चालू असतं तिचं. ह्या डब्यानं काय होतं, हात लागलेले असतात, कारण आपण हात उचलून घेतो आणि खाली तळाला पण काय होतं, काही वेळेला ठेवलं तसंच ना, तर ओट्यावर आपण ठेवतो तसंच आणि मग त्याचं काहीतरी ओट्यावर पडलेलं असतं आणि ते पण लागून जातं, त्यामुळे मी तसे पुसून ठेवले. आणि हा मसाल्याचा डबा आहे बघा, सगळे जे काही गरम मसाले आहेत ती असे मी एका डब्यात भरून ठेवते की आयत्याला पटकन घ्यायला, कारण जे जास्तीचे आणतात ते वेगळ्या डब्यात ठेवते, पण लागतात नेहमी कधीतरी पटकन काढायला. तर प्रत्येक डबा काढण्यापेक्षा किंवा एक डबा त्या पिशव्या पिशव्या ठेवल्या, पॅकिंग असतं ते ठेवलं की ते काढायला वेळ लागतो, त्यापेक्षा असे एकच डबा केलेला आहे मसाल्याचा. आणि काय झालं ते ते जे टोपण आहे त्यावर ना झाकण आहे त्यावर धूळ आहे, त्यामुळे ते पुसून घेतलं आणि जरासं ओलं झाल्यासारखं वाटलं म्हणून एका बाजूला ठेवून घेतलेलं आहे. आता खालच्या कप्प्यातलं सगळं काढून घेते. एका ड्रममध्ये ना ते सगळं भरून ठेवलेलं आहे, जे काय केव्हा तरी लागतं बाबा, तर ते वरती आपण टाकू शकत नाही लॅपटॉपवर, मग कोणतरी लागतं आपल्याला काढून द्या म्हणून, मग आपल्याला पाहिजे असेल तर ते ज्या काही गोष्टी लागतात तर त्या तशा मी भरून ठेवलेल्या आहेत. आणि हे पण झाडून घेतलं सगळं आणि पाणी मारून घेते, म्हणजे पुसून घ्यायला बरं पडेल. पाणी मारून ठेवले आणि मॉपने पुसून घेते, म्हणजे आतपर्यंत ना मॉप जाईल, कारण कापडाने हाताने पुसून घ्यायचं म्हटलं की हात आतपर्यंत जाणार नाही, मॉप आतपर्यंत जाईल. आणि हर्षदाला हाक मारली जरा मॉप दे म्हणून, तर पण हे सुकलं आहे ना टोपण, ते लावून घेते. आणि डबा फक्त तो वरून हे होता म्हणून त्यावर अगदी कापड मारून घेतले. तर हा डबा मात्र पुसून घेते, कारण आपले हात लागतात मी म्हटलं त्याप्रमाणे, त्यामुळे यावर स्प्रे वगैरे मारून हे पुसून सगळं घेते. सगळ्याच वस्तू पुसताना वगैरे किंवा स्वच्छ करताना मी घेतलेलं नाही आहे किंवा काही वेळेला स्पीड लावलेला आहे. आपण जसं पुसून घ्यायला लागतो ना तसा लगेच फरक पडत जातो बघा. वरच्या कप्प्यात आता किती छान वाटायला लागलेलं आहे. किंवा खाली पण फरशी नुसतं मी पाणी मारून ठेवलेलं आहे. आता हर्षदा आली, तिला म्हटलं मॉप दे, पुन्हा उठायला पाहिजे, बसायला पाहिजे, घ्यायला विसरले. झाडणी वगैरे तिथे घेऊन घेतलेली पण मॉप घ्यायला विसरलेले. तर ते सगळं पुसून ना लावून ठेवलं. तर सगळं शेअर केलेलं नाही आहे ठेवते वगैरे ते, कारण बराच मोठा व्हिडिओ होतो. काही जणांना आवडतो असं स्वच्छतेचा. तर हे कांद्याचं रॅक आहे ना ते पण कचरा काढताना रोजचं हलवून तिथला कचरा जरी काढला तरी पडत जातं, कारण कांद्याचं टरफल असतं किंवा त्यात बा बारीक सारीक साहित्य ठेवते किंवा सिलेंडरच्या पाठीमागं तिथे पण साहित्य असतं, असं होतं. तर तिथं ती पिशवी वगैरे होतं ते सगळं काढलं, कारण पिशव्या बऱ्याच लागतात बघा प्लॅस्टिकच्या, तर त्या तशा मी एका पिशवीत भरून ठेवलेल्या, ते सगळं काढून घेतलं आणि सगळं हे स्वच्छ करून घेते. रोज कितीही तिथलं स्वच्छ करून घेतलं, रोज झाडू मारून घेताना आपण हे केलं, काढलं तिथलं, तरी पडलेलं असतं बरंचसं, डाग म्हणा काय म्हणा असं पडलेलं, डाग वगैरे असे पडलेले असतात. हे कांद्याची जाळी पण जे काय रॅक आहे ते स्वच्छ करून घेणार आहे. मध्ये धुतलेलं होतं, शेअर केलेलं, तर ते आता फक्त पुसून घेणार कडेने आणि सगळं साहित्य काढून ते पुन्हा ते पेपर वगैरे सगळे बदलून घेते. आता हे आहे ते साहित्यच त्यात ठेवणार आहे, पण ठेवल्यावर आपण एकसारखं व्यवस्थित लावलं की ते छान दिसायला लागतं आणि दुसऱ्या दिवशीपासून होतं तसं सगळेजण घ्यायला लागतात. कारण मी रबर म्हणा, टिश्यू पेपर, लसूण बिसून ते सगळं त्यात ठेवते आणि मग ते हलत जातं सगळं. आता ते सगळे पेपर आहेत ना जे काही न्यूजपेपर घातलेले ते काढते आणि मग दुसरे नवीन घालते आणि पुसूनही घेते. तर इथलं सगळं ते पण मग आपण पुसून घेतलं. तर कांदे आधी सगळे काढून घेते, म्हणजे स्वच्छ करायला बरं पडेल. बारीक सारीक ही स्वच्छता असते आणि वेळ लागतो त्याला, पण ही स्वच्छता बारीक सारीक असली तरी ती केली ना तर खूप फरक पडतो घरात. हे सगळं मग आपण इथलं पुसून घेतलं, बसूनच पुसून घेतलं, नंतर उभं राहून बाकीचं करून घेईन. तर हे सगळे असे कागद घालून घेतले रॅकमध्ये कांद्याच्या ह्याच्यात आणि आता कांदे वगैरे ते सगळं काही साहित्य आहे ते ठेवून घेते त्यामध्ये. धुतलं असतं तर वाळायला वेळ लागला असता आणि एवढं हे नव्हतं, पुसून घेतलं तरी ते निघालेलं आहे स्वच्छ. आणि मग आजपासून माझ्या भोवतीने झाडणी, कापड, सगळं स्प्रे वगैरे स्वच्छता असलं की ना की सगळं ते साबण बिबण आपल्या भोवतीनंच असतं ते सगळं, कारण हाताला घ्यायला बरं पडतं ते आपल्याला. ते कापडाने पुसून बघितलं पण त्याला मध्ये अशा हे आहेत, त्यामुळे ब्रशने पण जर असं टूथब्रश असतात ते थोडेफार ठेवते मी, म्हणजे असं काही बारीक असेल ना त्यातनं काढून घेता येतं जी काही धूळ पडलेली आहे ते. आता सगळं हे ठेवून घेतलेलं आहे. आज कालच्यापेक्षा लवकर आवरलं बघा, काल जरा वेळ लागला पण आज काय एवढं हे नव्हतं, चटकन आवरलं. आणि किचनची निम्म्यापेक्षा अधिक स्वच्छता झालेली आहे, छान वाटतंय. तर आता बघूया किचनची तर निम्म्यापेक्षा जास्त स्वच्छता झाली आहे. आता उद्या बघूया स्वच्छता बाकीची काहीतरी करेन किंवा जास्त काही नाही आहे किंवा बाहेर जायचं काय दुसरंच काम काय लागतं काय बघूया. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं असल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.